नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय. आणि आज आलो मंडळी आपण खाडीवर. तर बघूया आज आपल्या खाडीला काय काय मासली भेटणार आहे ना, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला काय काय मासली भेटणार आहे ती. तर <coughs> सकाळचे नऊ वाजल्यात आणि आलो आहे आपण खाडीवरती आणि आता बऱ्यापैकी पाणी आहे ना भरते आहे, तो कमी झाला आहे. तर बघूया आज काय काय मासली भेटणार आहे ते देखील मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा की तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मासली भेटली ती. तर चला मंडळी, मी दाखवतो तुम्हाला आता पुढचं की आपल्याला काय काय मासली भेटणार आहे ती. तर मंडळी मामाने तर सुरुवात केली आणि सुरुवातीला मंडळी याच्यात आहे ना आपल्याला कोनबटच आहे आणि मामा आहे ना ते कोनबटच उचलायला लागला आहे अजून. हे बघा <coughs> कोनबट बघू शकता तुम्ही, मस्त मंडळी कोनबटाची साईज देखील मस्त आहे आणि याच्यामध्ये आहे ना मंडळी ती कोळंबी देखील आहे. तर बघूया अजून आपल्याला काय काय मासली भे भेटणार आहे ना ते देखील बघायला भेटेल तुम्हाला. अजून आपला पूर्ण वाण्यावरची माशी मच्छी पकडायची बाकी आहे. तरी बघा मामाने इकडे तर सुरुवात केली आहे आणि इकडे आहेत ना ते सध्या कोलबटच भेटते. तर कोलबटच घेऊया आपण. आपल्याला मंडळी महिना होऊन झाला पण आपल्याला वाण्यावर आहे ना सध्या ते कोनबटच भेटते थोडंफार, बाकी काही दुसरी मच्छी भेटत नाही. तर बघूया मंडळी आज पण आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे ते देखील मी तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. तर हे बघा मामाने आहेत ना ते आता असंच याच्यामध्ये जे जे काय काय कोनबट आहे ना तेच बघायला लावले, तर तेच घेऊया आणि मग बघू तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय मच्छी आणि किती मच्छी भेटली ना ते देखील, दुसरी काय मच्छी भेटते की नाही ना ते देखील बघूया. मात्र आता हे बघू शकता तुम्ही सध्या कोनबटच आहे आपल्याला. तर हे बघा ह्या वाण्यावर अजून तरी आपल्याला कोनबटच दिसते. अजून आपली जी ओली आहे त्या ओलीमध्ये बघू नंतर आपण की आपल्याला काय दुसरी काय मच्छी भेटणार आहे की नाही ते. पण हे बघा सध्या तरी आपल्याकडे कोनबटच आहे आणि कोनबटांची साईज आहे ना ती मस्त आहे आणि जबरदस्त अशी साईज आहे कोनबटांची. बघा हे बघा कोनबट बघू शकता मंडळी तुम्ही, एक नंबर असे पीस आहेत आणि कडक पीस आहेत सर्व, जबरदस्त असे पीस भेटले त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, मस्त असे कोनबट आहेत.
हे बघू शकता मंडळी तुम्ही, आपल्या वाण्यावर आहे ना ते कोणबटच कोणबट आहे आणि कोणबटांची साईज बघू शकता तुम्ही, एक नंबरची साईज आहे. हे बघा जबरदस्त अशी मोठी साईज भेटायला लागली आणि कोणबट बघू शकता मंडळी तुम्ही, एकदम जबरदस्त आणि कडक पीस आहेत. आपण वाण्यावर आलो आणि वाण्यावर कधी म्हणजे रिकामी आता जातच नाही, आपल्याला थोडंफार तरी मासली भेटते मस्त. तर ही बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये देखील आपल्याला जबरदस्त मासली भेटायला लागली. आतासुद्धा कोणबट वगैरे आहे ना ते जबरदस्त आहे आणि कडक पीस आहेत कोणबटांचे, बघू शकता तुम्ही एक नंबर. तर बघा कोणबटांचे दाणे एक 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 आहेत ना तेच मामाने उचलायला लावलात सर्व, हे बघू शकता. आणि बाकीची छोटी मासली आहे ना ती भरपूर आहे, ती तर आपण घेत नाही आहोत, ती जिवंत आहे त्यामुळे तिला आपण परत पाण्यामध्ये सोडून देऊ. फक्त आपल्याला जी चांगली चांगली मासली आहे ना तीच घेणार आहोत आपण. हे बघा जी चांगली आणि मोठी मासली आहे ना तीच घेतो आपण, बाकी छोटीशी बोयमच्छी वगैरे आहे ना ती सर्व आपण सोडून देणार आहोत. आणि बाकीची देखील बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता ह्याच्यामधलं जे काही कोणबट असेल ना तेच घेऊ आपण. हे बघा मामा याच्यातला आहे ना ते कोणबटच निवडायला लागला आहे आपला आणि बाकीचे देऊया सर्व टाकून. ते बघू शकता तुम्ही भरपूर छोटी मासली आहे. हे बघा ती घेतली आणि आता दा देऊया सर्वच्या सर्व ती फेकून. हे बघा दिली फेकून सर्वच्या सर्व. आता फक्त आपल्याकडे जे कोणबट आहे ना याच्यामध्ये ते कोणबट घेऊया आणि मग तुम्हाला शेवटी दाखवतो मी की आपल्याला किती कोणबट भेटलं ते.
तर हे बघा मंडळी, आपली जी शेवटची ओली असते ना, त्या शेवटच्या ओलीमध्ये मामा तर उतरला आहे. आता या शेवटच्या ओलीमध्ये काय काय मासली आहे ती देखील मी तुम्हाला दाखवतो. कारण आपल्याला वाण्यावरती आहे ना ते आपण पाणी जिकडचं कमी झाला ना तिकडचं आपल्याला कोलबटच भेटला आणि कोलबट देखील मस्त भरपूर भेटलं, असं मस्त असं मोठी साईजचं. तर हे बघा मामा जो आहे ना ते आपल्या अख्ख्या ओलीमधली आता जी काय मासली आहे ना ती सर्व एकाच जोल करायला लावले. आणि मग तुम्हाला दाखवतो एकाच जोल केल्यानंतर की आपल्याला आज दुसरी काय मासली भेटणार आहे की नाही ते. आणि ह्याच्यामध्ये काय काय मासली आहे ती देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मामा आहे ना ते जालावरची सर्व मासली आपली आहेत ना ते एकाच जोल करायला लावले आहे. कारण आता मंडळी भरतीचं पाणी देखील भरायला सुरुवात झाली, कारण भरतीचं पाणी आज काही जास्त कमी झालं नाही, भरपूर असा भरतीचा पाणी राहिला. तर हे बघा मामा आहे ना ते सर्व मासली एकाच जोल करायला लावले. तर चला मंडळी, ही मासली आम्ही एकाच जोल करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय मासली भेटले याच्यामध्ये ते. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मासली भेटले ती. आणि बघू शकता मंडळी तुम्ही याच्यामध्ये देखील कोंबट आणि करपाल बघू शकता आणि बोय मासली आहे थोडीफार. बाकी याच्यामध्ये करपालीची साईज बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी कडक पीस आहे ते बघा, जबरदस्त अशी करपाल भेटली. आणि बोय मासली देखील मस्त आहे. आणि कोंबट बघू शकता तुम्ही, कोंबट देखील भरपूर आहे याच्यामध्ये. तर आता हे सर्व जे आहे ना ते बघा आपल्या अकोल्यामध्ये घ्यायला लावले आणि मग निघूया आपण. आणि मग मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय मासली आणि किती मासली भेटले ते देखील मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मामाने आहे ना त्याच्यामध्ये कचरा देखील भरपूर आहे, त्यामुळे ते सर्व मासली आहे ना ते निवडायला लावले. तर ते निवडून आपण आखीमध्ये टाकू.
आणि मग निघूया. हे बघू शकताय तुम्ही याच्यामध्ये बोई मासली वगैरे आहे ना ती जबरदस्त आहे आणि साईज देखील बघू शकताय तुम्ही, मस्त अशी साईज आहे याच्यामध्ये. ते बघा मंडळी, याच्यातली चांगली चांगली मोठी मासली होती ती आपण घेतली. हे बघा, आणि निघूया आता आपण घरी जाण्यासाठी. तरी बघा आपली एक आखी ठेवली होती आणि ही दुसरी आखी आपली, तर ही दुसरी आखी देखील आपण नेऊन ठेवू बोटीमध्ये. आणि ही खाली गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला की आपल्याला काय काय मासली भेटली ते. आणि बघा मंडळी, आपल्याला जी मासली भेटली होती ना ती बघा आपण बाजूला काढून ठेवली. बघा आखी खाली गेले पूर्ण. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय मस्त अशी मासली भेटले, जबरदस्त अशी मासली आहे याच्यामध्ये. ही बघा कोलबट बघू शकता तुम्ही एक नंबर. आणि बोई माशाची साईज बघा, बोई मासा बघा काय एक नंबरची साईजचा भेटला आहे. आणि एक करपाली दाखवतो तुम्हाला. आणि करपालीची साईज भेटले ना मंडळी, तीन ते चारच करपाली भेटल्या आहेत. पण साईज आहे ना ती एक नंबरची कडक साईज भेटले, जबरदस्त अशी साईज आहे. ही बघा साईज बघू शकता मंडळी तुम्ही, चारच करपाली भेटल्या आहेत आणि चारही करपालीची साईज आहे ना बिग साईजच्या करपाली आहेत. या बघा हातापेक्षा मोठ्या करपाली आहेत, या बघू शकता तुम्ही, जबरदस्त मंडळी कडक पीस भेटला ते बघा. काम पच्चीस मंडळी आज वाण्यावरती आलो होतो बऱ्याच दिवसानंतर आणि काम पच्चीस मंडळी कडक असे पीस भेटले. तर चला मंडळी, मी निघतो आता घरी जाण्यासाठी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असे फिशिंगचे नवनवीन व्हिडिओ येतच असतात. आणि हे कोनबट वगैरे बघू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात असं कोनबट भेटलं आहे आपल्याला. आणि साईज देखील बघू शकता तुम्ही, मस्त अशी साईज आहे जबरदस्त. तर चला मंडळी, मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.